रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हडपसर येथील ग्लायडिंग सेंटर दोन वर्षांपासून नव्याण्णव वर्षाच्या करारावर हस्तांतरित करण्याच्या निर्णयाच्या विरोधात माजी नगरसेवक योगेश ससाणे यांनी जनआंदोलन सुरू केलंय. आंदोलनाचा एक भाग म्हणून ग्लायडिंग सेंटरच्या प्रवेशद्वारासमोर लाक्षणिक उपोषण केलंय. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला एक रुपये नाममात्र भाड्यावर नव्याण्णव वर्षाच्या करारानं पीपीपी मॉडेलवर ग्लायडिंग सेंटरची जागा हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय हा मागल्या दरानं खाजगीकरणाच्या दिशेनं जात आहे. एकशे सत्त्याऐंशी रुपये नाममात्र दरात ग्लायडरला विमानामध्ये बसता येते आणि ज्यांना वैमानिक व्हायचं आहे त्या प्रशिक्षणार्थी वैमानिकांना चाळीस ते पन्नास हजार रुपये मध्ये वैमानिक होता येत होते. परंतु पीपीपी मॉडेलवरती हस्तांतरित झाल्यास सदरचा एकशे सत्त्याऐंशी रुपये दर बंद होऊन मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. त्यामुळे सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलामुलींना ग्लायडर वैमानिक होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लाखो रुपये मोजावे लागतील.
गेल्या वर्षी असा एक निर्णय घेतलाय, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की नव्याण्णव वर्षाच्या करारानं एक रुपया नाममात्र भाड्यावरती हे gliding centre airport authority of इंडियाला पीपीपी मॉडेलवरती विकसित करण्यासाठी देण्यात यावं. पीपीपी मॉडेल ज्यावेळेस म्हटलं जातं त्यावेळेस पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप हा त्याचा अर्थ होतो. याच्या अनुषंगानं या ठिकाणी ग्लायडिंग संदर्भातच ऍक्टिव्हिटी होणार, परंतु त्या खाजगी तत्वावरती होतील. ज्यावेळेस खाजगी विकसक या ठिकाणी येईल त्यावेळी मात्र आज डीजीसीएच्या अंडर असल्यामुळं एकशे सत्याऐंशी रुपये इतक्या नाममात्र पैशामध्ये आपण ह्या ग्लायडरमध्ये बसू शकतो. ज्यांना वैमानिक व्हायचंय त्यांना साधारण दोनशे राईड मारावे लागतात. त्या दोनशे राईड मारायचा खर्च अगदी नगण्य म्हणजे चाळीस ते पन्नास हजार रुपये होतो. म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा मुलगी ज्याला वैमानिक व्हायचंय तो चाळीस ते पन्नास हजार रुपयामध्ये इथं वैमानिक होऊन त्याला लायसन्स मिळतं. पीपीपी मॉडेल आलं, खाजगी एरोमॉलवाले आले किंवा खाजगी एजन्सी आली तर ती मात्र एवढ्या नगण्य पैशामध्ये यामध्ये शिकवणार नाहीत. त्यामुळं ह्या खाजगीकरणाला, ह्या पीपीपी मॉडेलला आणि हस्तांतरणाला आमचा विरोध आहे. हडपसरचं हे फुफ्फुस आहे, त्याचं कारण वेगळं आहे. फुफ्फुस म्हणण्याचा उद्देश असा आहे की ही मोकळी जमीन आहे, या ठिकाणी या हडपसर परिसरातील हजारो नागरिक त्याचा येण्या केण्या प्रकारे वापर करत असतात. त्यामुळे हे हडपसरचं फुफ्फुस टिकावं, गोरगरिबाच्या स्वप्नातला वैमानिक होण्याचं जे स्वप्न आहे ते भंग होऊ नये म्हणून खरं तर हे प्रातिनिधिक स्वरूपाचं उपोषण आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये सहा हजार पेक्षा जास्त नागरिकांनी सह्या करून याला पाठिंबा दिलेला आहे आणि जवळपास पंचवीस हजार शालेय विद्यार्थ्यांनी पन्नास पैशाचं जे पोस्टकार्ड असतं आपलं भारतीय डाकचं, ते लिहून माननीय मोदीजींना, माननीय मुरलीधर मोहोळजींना आम्ही विनंती करतोय की हे खाजगीकरण किंवा हे पीपीपी मॉडेल थांबवा, डीजीसीएच्या अंडरच ही ऍक्टिव्हिटी चालू ठेवा, जेणेकरून हे गोरगरिबांच्या कक्षेमध्ये राहील.
म्हणून या निर्णयाविरोधात जवळपास सहा हजारपेक्षा जास्त नागरिकांनी सह्या केल्या असून पंचवीस हजारांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी पंतप्रधान narendramodi यांना भावनिक पोस्टकार्ड पत्र तयार करून पाठवली आहेत, असं योगेश ससाणे यांनी सांगितलंय. केंद्र सरकारच्या या निर्णयाविरोधात जनआंदोलन सुरू केलंय. याचाच एक भाग म्हणून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण माजी नगरसेवक योगेश ससाणे यांनी केलंय.
ठेवून निर्णय नाही झालेला. खरं तर ही बातमी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ला इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्रात आल्यामुळं उघडकीस आली. इंडियन एक्सप्रेसने या डीजीसीए ला माहितीच्या अधिकारामध्ये काही माग माहिती मागवली होती, त्याच्यातनं ही माहिती बाहेर आली आणि मग त्याचं प्रकाशित झाली. त्यामुळे हा विषय खरं तर आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या लक्षात आला. परंतु या निर्णयाचा फेरविचार नक्कीच मंत्री महोदय करू शकतात, माननीय मोदीजी करू शकतात. ज्याप्रमाणे मोदी साहेबांनी उज्ज्वला योजना आणली, जनधन योजना आणली, अशा अनेक योजना आहे. प्रत्येक घराघरामध्ये इलेक्ट्रिक लाईट दिली, म्हणजे देशातील गोरगरीब जनतेला केंद्रबिंदू मानून जर मोदी सरकार काम करतंय तर त्याच मोदी सरकार आणि मोदीजींना आमचं साकडं आहे की त्याच उद्देशानं हे सुद्धा गोरगरीब मुलांना शिकण्यासाठी डीजीसीएच्या अंडर ठेवावं आणि हे एकशे सत्याऐंशी रुपयामध्ये जे आम्हाला बसायला मिळतं, शिकायला जायला मिळतं, हे असंच चालू राहील. या ठिकाणी खाजगीकरण झाल्यानंतर मात्र ते आमच्या कुवतीच्या ऐपतीच्या बाहेर जाईल.
हडपसर पंचक्रोशीतील नागरिकांनी उपोषणाच्या ठिकाणी भेट देऊन सही करून सदर गोष्टीचा निषेध नोंदवलाय. तसेच मानवी साखळी करून या निर्णयाविरोधात विरोध दर्शवला आहे. या उपोषण आंदोलनास माजी नगरसेवक विजय देशमुख, हडपसर पोलीस ठाण्याचे गुन्हे पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, राहुल होले, डॉक्टर राहुल ससाणे, सोपानराव घोगरे, मोहन थोपटे, निलेश ससाणे, संतोष कटके, मोहन बलाई, पवन काळे, सुरेश हिंगणे, डॉक्टर विक्रम हरिपुरे, आयुब पठाण, हेमंत कदम, हेमंत झगडे, जितेंद्र कदरे, सचिन कोरडे, डॉक्टर दीपक बनकर, गणेश बोराटे, संजय ओसवाल, नलिनी मोरे, विद्या होडे यांनी भेट दिली आणि पाठिंबा दर्शवलाय.
रद्द नाही झाला तर खरं तर याच्यामध्ये कोर्टाचा पर्याय जो आहे तो तपासून पाहतोय मी. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टात किंवा किंवा तत्सम कोर्टामध्ये जाऊन या निर्णयाबद्दल काय स्टे मिळवता येतोय का, त्या संदर्भामध्ये पण चर्चा चालू आहे. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी एकोणीसशे पन्नास साली ह्या जागेचं अधिग्रहण झालं, त्या अधिग्रहणाचा जी आर माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये एरोड्रोमसाठी आरक्षित असं म्हणलेलं आहे. आणि जर अधिग्रहित जमीन ज्या कारणासाठी अधिग्रहित झालेली आहे त्या कारणाशिवाय त्याचा जर वापर, त्या जमिनीचा अन्य वापर होऊ लागला तर मूळ मालक ही जमीन परत मागू शकतो. हा एक कायद्यामधला भाग आहे, तो पण कायदेशीर बाजू तपासली जाईल. जर माहितीचा अधिकार आता मी टाकलेला आहे, मलाही त्याचे उत्तर येतील, त्याच्यामध्ये जी माहिती मला मिळेल त्याच्यानुसार पुढची भूमिका ठरवू.
हे जे ग्लायडिंग सेंटर आहे याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी व्यायाम, क्रिकेट किंवा बरेचसे नाग नागरिक मॉर्निंग वॉक, योगा किंवा अनेक तत्सम एन टेन प्रकारचे मोकळ्या वातावरणात फिरू शकतात. आणि जर याचं खाजगीकरण झालं तर आता जवळजवळ भारतात सगळ्याच गोष्टी खाजगीकरणात करत चाललात, परंतु हडपसर वासियांसाठी एक एवढीशीच मोकळी जागा आहे, असं कुठेही मोठं ग्राउंड नाही. आणि इथे जे लोक वैमानिक होण्यासाठी जे शिकतात ते त्या ग्लायडरमधनं, तर त्यांना माफक दरामध्ये शिकता येतं. ते जर खाजगीकरण झालं तर त्याचा अवाढव्य खर्च राहील आणि तो या सर्वसामान्य ज्या माणसाला वैमानिक होण्याचे सर्वसामान्य माणसाच्या घरातल्या मुलाला व्हायचं असेल तर ते होता येणार नाही. या सगळ्या गोष्टींचा जर आढावा घेतला तर हे त्या दृष्टीने अतिशय खाजगीकरणाला योग्य नाही. म्हणून आमचा योगेश बापू ससाणे यांनी जो उपोषणाचा निर्णय घेतला आणि या ग्लायडिंग सेंटरचं खाजगीकरण होऊ नये या विरोधात आम्ही, म्हणजे खाजगीकरण होऊच नये यासाठी आम्ही भांडत आहोत आणि त्यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा महाविकास आघाडी म्हणून तर आहेच आहे, परंतु एक या हडपसर परिसरातला नागरिक म्हणून आपण सर्वजण म्हणजे येणारे लोकांना पण त्यांनी आव्हान, आम्ही पण आव्हान करतोय की हे खाजगीकरण कुठेतरी थांबवलंच पाहिजे आणि याला आमचा विरोध राहील. पाच सहा हजार नाही, दहा वीस हजार लोक रस्त्यावरती उतरू आणि हे खाजगीकरण थांबवू, एवढंच या ठिकाणी.
लहानपणापासून हे ग्लायडिंग सेंटर पाहत आहे. एकोणीसशे पन्नास साली याचं काम सुरू झालं होतं. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण करून हे बांधलेलं आहे, परंतु याचा खाजगीकरणाचा जो घाट चालू आहे आता, त्याच्या विरुद्ध आम्ही उभे आहोत. तर माननीय पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांना आम्ही एक सह्यांचं निवेदन देऊन आम्ही याच्या विरुद्ध लढत आहोत. तरी त्यांनी आमची मागणी मान्य करावी ही आमची इच्छा आहे आणि योगेश बापू ससाणेंच्या त्याला मी आम्ही पाठिंबा देतो या बाबतीत.